कसला राडा केला किचन मध्ये, एक गोष्ट करा एवढा राडा. तर सकाळच्या कितीतरी वाजले त्या मला काय माहित नाही, कारण मी रोजच्या प्रमाणे उशिराच उठलोय. फक्त विषय असा झाला की आज मी विट्यात नाही तर sangli मध्ये, sangli मध्ये पण कुठं तर विजयनगरमध्ये, sangli आणि मिरजच्या बरोबर मध्ये, त्यामुळं sangli जिल्ह्यात आहे मी आणि आलोय भैयाकडं. त्यामुळं सकाळी उठल्या उठल्या आता लागल्या तर भुका. एक तर काल दुपार रात्री उशिरा झोपलोय, गेलतो बाहेर जेवायलाच, पण लय काय जेवण गेलं नाही, तरी पण आज उशिरा उठले त्यामुळे आता भुका लागल्या. आता वहिनीनं नाश्त्याला काय केलंय ती बघूया, थांब तुम्हाला दाखवतो. काय ग तू nashta केलास का?
नाही.
या आमच्या अनुश्री बघा, तिला ही ताट तुला कुणी दिलंय? ही कुणी आणले तुला? ही ही तुझ्या मामाने दिले होय?
मामाने.
होय. मामाला फोन केलता का तू? केलता? हम्म. काय काय खात्या, काय खात्या सांग लवकर सगळ्यांना.
ठीक आहे मी.
उत्ताप्पा होय. हम्म. त्याला वहिनीनं बहुतेक उत्ताप्पा केलाय, बघूया आता काय केलंय. स्वयंपाक झाला का?
नाही चालाय.
होय स्वयंपाक अजून हो उत्ताप्पा झाला येईल का? इकडे एक अजून एक ह्यो कुणाला
खावा किती पण काय.
खावा किती पण व्हिडिओसाठी खावा किती पण.
उत्तप्पा दिला मी.
होय तू तुझं झालं की आता तुला किती वेळा पाहिजे? हा अजून पाहिजे का तुला?
नको.
हा मी खाणार आहे आता. ही काय उत्ताप्यालाच केलं काही टमाटर चिरलेलं उत्ताप्याला ही सगळं सगळा राडा.
हा,
इकडे जेवणाची पण तयारी झाली आहे. ही कुठली भाजी केली हो?
भोपळ्याची.
भोपळ्याची भाजी केली आहे.
हे बटाटा करायला चिरलाय टोमॅटो.
ही बटाटा करायला चिरलाय. आणि बाकी काय ही फुटाणाच काय करायला लागलाय?
काय नाही, काढून ठेवायला लागले वाटीत.
होय इसकाटाय परत. <laughs> तू इसकाटणार आहेस ना? हम्म
काय
फुटाणे
नाही.
इसकाटायचं नाही. इकडं बटाटे चिरून ठेवले, बर चांगले चांगले तयार केलं. शेंगदाणे इकडे कळला का? एवढं खतरनाक कसला राडा केला किचन मध्ये, एक गोष्ट करा एवढा राडा. बर द्या मला उत्ताप्पा द्या, उत्ताप्पा घेऊन चला बाबा उत्ताप्पा खाऊया आपण. किचन मध्ये असला राडा आहे आणि आता ह्यो बाहेर राडा सगळा अनुसरीनं केलेला आहे. बाई हे टेडी, ह्यो झोपला की टेडी काय? टेडी झोपला की ह्यो? उचल त्याला, जा उचल लवकर, सगळ्यांना दाखव तू कशी उचलल्या, दाखव दाखव दाखव. आ बस असू दे बस. तर नाश्त्याला आपल्याला उत्तप्पा मिळालाय, चांगला आहे मस्त, वास पण भारी येतोय आणि सगळं आपल्याला आयतं मिळले म्हणजे गप खायला, त्याला काय दावा. बाकीची तयारी काय चालूच आहे जेवणाची वगैरे. फक्त आता nashta केला की मी जाणार आहे जरा गावात, sangli पण माझं काय काम आहे, लय महत्वाचं काम आहे. तू येणार का अनुश्री माझ्या बरोबर?
कुठं? हा हा.
येणार? मग नाही नेणार, नाही नेणार,
काय?
का नाही नेणार?
आता मी जाणार एकटाच, माझं एकट्याचं काम आहे. आता sangli मध्ये मी जाणार आहे गावामध्ये. सगळ्यात पहिल्यांदा मी nashta करून घेतो आणि नंतर ना मग बाकीचं काम उद्योगाचं बघतोय. तर बसतोय एका कोपऱ्यात. अनुश्री माझं शूटिंग घेणार का? हा चला पालतं करून बघ एकदा. गार झालंय वहिनी बरं का बनी, गार झालंय.
माझं बी काय झालंय.
नाही राहू दे आता, चांगलं लागतंय,
चांगलं लागतंय.
कुरकुरीत झाला. हम्म कडना एवढा कुरकुरीत झालाय, कडाकण्या खाल्ल्या वाटतं.
इथं.
तू आहेस ना? हम्म सांग सांगा ना काय खाते तू?
टाटा.
आई बघ उत्तप्पा खाते तू. तुला कोण सांगितलं याचं नाव? हम्म मला एकच बास बर का. नको नको बास, मला एकच, एक बास भागते माझं. चांगला झाला टेस्टी. आता एक नंबर मध्ये nashta nashta करतो, चहा पितो आणि गावात जातो.
टाटा.
ओके, हम्म चहा पिताना मग दाखवतो तुम्हाला. nashta करून झालाय आणि आता मला अनुश्री पाणी आणून देणार आहे. अनुश्री पाणी आणलंस का?
आणि ते
आणते ना बघा अनुश्री मला पाणी आणायला गेली आता. पाणी लवकर घेऊन ये. ही कशी पाणी भरते बघा. कुठं आहेस?
ठीक आहे.
हम्म घे पेला, चल मला पाणी दे. कशात भरणार आहे पाणी तू?
ठीक.
ह्यात नाही येतं तुला?
हं.
लावा लावा येतं की तुला? कुणी शिकवलं? हा तवर मी आता तुम्हाला लागा भरलं पाणी, दे इकडे दे. आई ग, मला पप्पी पण द्यायची काय आता?
हं. हं.
हा देणार ना?
हं.
थांब थांब आता.
कधी जाणार आहे तुम्ही?
बघा पाणी दिलंय आणि आता कधी जाणार आहे मला विचारायला लागल्या. का ग, का जाऊ मी?
हं, जावा.
हा जाऊ? का सारखं विचारते कधी जाणार आहे?
हं.
हा काय विचारते सारखं?
हं, लागले मला.
आठवण यायला लागल्या?
रेल लागले मला.
काय लागल्या?
रेल लागले मला.
याड लागले?
हा.
बरं बरं पाणी पितो मी आता. मला पप्पी द्या आधी. आय गो, किती वर्षाची आहे तू सांग बरं सगळ्यांना.
दोन वर्षात मी.
हम्म दोन वर्षाची आहे. आता अठ्ठावीस जूनला वाढदिवस आहे तिसरा आहे नाही?
हा.
अनुसूचा अठ्ठावीस जूनला वाढदिवस आहे बरं का. सगळ्यांनी हिला विश करायचं आणि गिफ्ट पण द्यायचं. सांग सगळ्यांना
हं, काय
गिफ्ट द्या म्हणून मला बड्डेला.
गिफ्ट द्या बर्थडेला मला.
हा हिला गिफ्ट द्या बड्डेला सगळ्यांनी. तुझा पत्ता सांग, पत्ता सांग, कुठं राहते तू?
इथं इथं राहते मी.
हा, ती इथं राहत्या, तिला सगळ्यांनी वाढदिवसाला बर्थडे बर्थडे गिफ्ट द्या. हा, ओके, बाय बाय कर सगळ्यांना. हा, आता वहिनीनं चाट ठेवूस तर तुम्हाला आता इथनं घरावरनं बाहेरचा एरिया कसा कसा आहे ते तुम्हाला दाखवतो. हे सगळं असं आहे सगळं. लागलीस का पाणी प्यायला तू? हा, चल आपण पलीकडे जाऊया. दोन गॅलरी आहेत ह्या घराला. आता दुसऱ्या गॅलरीतून तुम्हाला दाखवतो कसं आणि दिसतंय घर. वारं भरार भर भरा भर भरा भर नुसतं सगळीकडे दिसतंय सगळ्या. टॉम्या ये ये इकडे बघायला लागला आपल्याकडे. काही सगळं असं दिसतंय. लय लय काय काय इथं सीन आहे. गोटा आहे, बिल्डिंग आहे, त्या कौलाची घर आहेत, पत्र्याची घर आहेत. असा सगळा एरिया आहे बघा इथं. खतरनाक काम आहे. कुत्रं को को आपल्याला भिवून गेलं बघ. भेलंय का भ्या दाखवतोय काय कळेना. ओके, बाय बाय, जातो. चला बस झालं. दोनच गॅलरी, दोन गॅलरी मध्ये एवढंच दिसतंय. चहा ठेवलाय का हो? चहा ठेवला आता. चहा आता मग आता फक्त चहा पितो आणि चहा प्यायल्यानंतर ना मग जायचं. तरी पण एकदा बाहेर एकदा जाऊन बघतो की आणि काय हाल हवा लागली सगळं. येऊ पण एरिया चांगला इकडं असा सगळे सगळ्या प्रकारचे घर आहेत, कौलर वगैरे सगळं सगळं. चहा ठेवलाय. काय पावडर टाकल्या काय? बर, ओके. आणि काय टाकायचं? दूध उगाळ्यो. ओके. ए तुला काय झालंय ग? तुला काय झालंय? हा, मग आडवी का झाल्यास?
खोकला आलाय.
खाली का झोपल्यास? उठ, उगं काय तर करू नको. ओ द्या द्या द्या, नाही घेत तोंड तुमचं. वहिनी लाजायला लागल्या. चहा घ्यायला तवा चहा. ओके, म्हणून वहिनीचं तोंड घेतलं नाही मी. हा, चहा गरम आहे, गरम आहे. ए तुला चहा प्यायचा आहे का? जाऊ दे, नको म्हणलं की मग नाही घ्यायचं. आता आपण चहा पिऊ मस्तपैकी.
माझ्या मागं बस काय?
चहा फुलपात्र्यातनं, आमच्यात कपातनं, चिनी मातीच्या कपातनं प्यायची पद्धत पूर्णपणे बंद झाली आहे. कारण आता ते काय होतंय, म्हणजे असं भांडी घासतानाही कप फुटून जाते, ते बाशा फुटून जाते, त्यामुळं बाशा गायब झाल्या, परत फक्त राहिलं कप.
उतर खाली, उतर, उतर खाली, परत बस.
कप परत कप पण फुटायला लागला आणि कपाचं दांड फुटायला लागलं, त्यामुळं फक्त आणि फक्त स्टीलच्याच कपातनं, म्हणजे काय जरी झालं तरी ही काय फुटत नाही.
मी उठणार आहे, चहा प्यायल्यावर खाली बस.
त्यामुळं इकडं मिरजत पण आणि सॉरी sangli त पण आणि विट्यात पण फक्त आणि फक्त चहा स्टीलच्या पेल्यातनच प्यायला जातो.
त्याचा फायदा पण आहे तो, फुटाफुटीची भानगड नाही आहे ना काय अनुश्री, बरोबर ना? या अनुश्रीनं पेलं घेतलं कुठं पण टाकलं तरी फुटत नाही, ती कप घेऊन टाकलं की चिंध्या नसते आहे ना, चिंध्या ना, हा त्यामुळे बाकी काही नाही. तर आपला ब्लॉग संपलाय, nashta केलाय, चहा प्यालाय, तुम्हाला इथला एरिया पण दाखवलाय सगळा. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण आपला व्हिडिओ एकदम साधा आहे, लय काय अपेक्षा नाही यात की बाबा घरगुती आहे फक्त, त्यामध्ये काय लय हाय फाय व्हिडिओ बनवते ब्लॉग बनवते अशा काही सुद्धा भाग नाही. रोजच्या घरात जे असते तेच फक्त इथं, बाकीचं पण मी बाहेरचं वगैरे दाखवणार आहे तुम्हाला, त्यामुळे ते पण तुम्ही त्यासाठी तुम्ही अपडेटेड राहा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल किंवा नुसतं व्हिडिओ बघत असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून टाका. Bye bye.